आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, निसर्गानं निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये अनमोल खजिना दडलेला आहे. अनेक नैसर्गिक कलाकृती आपोआप तयार झालेल्या आपल्याला दिसतात. दगडांची धूप होऊन त्यांना अनेक अर्थपूर्ण आकार प्राप्त होतात. डोंगरांच्या कडांना विविध आकार प्राप्त होऊन त्यामधूनही एखादी आकृती तयार झालेली आपल्याला दिसून येते. पाण्याचा साठा असतो, एखादा तलाव असतो, त्याचाही सुंदरसा आकार तयार झालेला आपल्याला दिसतो. श्रोतेहो, निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, मात्र गरज असते ती शोधक नजरेची, कलाकाराच्या नजरेची. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अशाच एका संवेदनशील कलाकारांशी बातचीत करणार आहोत. आज आपल्या भेटीला आले आहेत काष्ठशिल्पकार अशोक जाधव सर. सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला आम्हाला तुमचा परिचय जाणून घ्यायला आवडेल.
शिराळा तालुक्यातील एक छोटंसं गाव चिंचोली म्हणून आहे. इथं माझा जन्म झाला.
अच्छा. आणि तुम्ही काष्ठ शिल्प तयार करताय, काष्ठ कलाकार आहात.
हो.
तर याची सुरुवात कुठून झाली? लहानपणीपासून काही अशी आवड होती का? वारसा लाभलाय का कलेचा?
नाही, माझं गाव चिंचोली हे सांगली जिल्ह्यातील एक कुस्ती क्षेत्रातलं प्रसिद्ध गाव.
अच्छा.
माझ्या गावामध्ये घरटी पैलवान, घराघरात एक दोन एक दोन पैलवान. माझ्याच 3 नंबरचे चुलते वस्ताद, वडील पैलवान आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मीही कुस्तीचीच धडे गिरवत होतो.
अच्छा.
12वीपर्यंत कुस्ती कलेशी तसा काय फारसा संबंध नव्हता, पण शाळेत असताना चित्र चांगले काढत होतो. माझे मोठे भाऊ सुंदर चित्र काढायचे, त्यांची बघून त्यांची प्रेरणा घेऊन मी कधीतरी असे चित्र काढायचो. परंतु माझी सगळी जडणघडण ही कुस्तीमधूनच सुरू होती. मी अपघातानं कलाक्षेत्रात आलो.
अच्छा, म्हणजे लहानपणी तुम्ही कुस्तीगीर व्हायचं ठरवलं होतं?
हो, माझ्या वडिलांची खूप मोठी इच्छा होती की मी महाराष्ट्र केसरी व्हावं. आणि तशा पद्धतीनं मला खुराक किंवा तशा पद्धतीने माझा सराव चालू होता.
तालीम दिली गेली.
हां, तालीम गावातच खूप चांगली तालीम होते. माझ्या गावामध्ये लहान गटापासून ते ओपनपर्यंत सगळ्या गटातील पैलवान असायचे आणि आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या वसंतदादा कुस्ती केंद्रावरती पण सराव करायचो. इथं शांतिनिकेतनला पूर्वी हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलवरती आम्ही राहायचो आणि वसंतदादा कुस्ती केंद्रावरती सराव वगैरे करायचो. आणि तसं गाव माझं छोटं आहे, पण कुस्ती क्षेत्रात बघितलं तर गावाचं खूप मोठं नाव आहे माझं.
बर बर.
तर वडिलांची इच्छा होती मी पैलवान व्हायला पाहिजे, परंतु मी पैलवानकीमध्ये महाराष्ट्र केसरी झालो नाही, पण चित्रकलेतला मात्र नक्कीच केसरी झालो. कारण इयत्ता 7वी मराठी आपले जे अभ्यासक्रम आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळावरती मी इयत्ता 7वीचा चित्रकार म्हणून काम केलं. एक 10 वर्षे अभ्यासक्रमामध्ये माझं नाव घराघरात पोचलं. याचं समाधान माझ्या वडिलांना, जरी महाराष्ट्र केसरी झालो नसलो तरी मी कलाक्षेत्रातून त्यांचं नाव नक्कीच सर्व कलेतून सगळ्या महाराष्ट्रावर पोचवलेलं आहे.
बरं बरं, खूप चांगली गोष्ट आहे सर. खरं तर लहानपणी एका वेगळ्या क्षेत्राचं किंवा एका वेगळ्या खेळ हे सुद्धा एक स्किल वर्कच आहे. त्याची तालीम तुम्ही घेतली, तिथं निपुण झालात.
नक्कीच.
पण कसं असतं की कलाकार जो असतो माणसामधला, तो अपघातानं का होईना तो बाहेर येतोच कधीतरी, तो लपून राहत नाही. कलेविषयीची जी आवड असते आणि जी उपजत कला असते एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये म्हणायला हरकत नाही, ती येतीच येते बाहेर, ती काही लपून राहत नाही. त्याप्रमाणे तुमची कला ही बाहेर पडली. पण तुम्हाला कधी कळलं की आपण एक चांगले चित्रकार आहोत, आपण चांगली चित्र काढू शकतो? असा एखादा प्रसंग असेल की ज्यातून तुम्हाला समजलं असेल की अरे आपल्याकडे ही पण कला आहे आणि आपण हेही करू शकतो?
मी शालेय जीवनात असताना चित्र काढत होतो आणि माझ्या प्राथमिक शाळेमध्येच माझ्या सरांना, म्हणजे माझ्या गुरुजींना ते चित्र आवडायचीत. आणि माझ्या जीवनात असा एक प्रसंग घडला की कर्मवीर अण्णा, कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती होती आणि आमच्या शाळेमध्ये त्यांचा फोटो नव्हता, परंतु जयंती साजरी करायची होती. मग नारायण लोहार गुरुजी जे होते आमचे, त्यांना माहीत होतं की मी चित्र चांगले काढतो. मग त्यांनी मला सांगितलं की अशोक, तू कर्मवीर अण्णांचं चित्र काढशील का फळ्यावरती? आणि त्यावेळी लाकडी फळे असायचे मोठे, आणि मग त्याच्यावरती मी अण्णांचं चित्र काढलं आणि त्याच चित्राला हार घालून अण्णांची जयंती आमच्या शाळेमध्ये साजरी केली. हा माझ्या जीवनातला खूप मोठा आणि आनंददायी प्रसंग होता. आणि कदाचित तेच अण्णांनी मला आशीर्वाद दिला असेल तेव्हाच, म्हणून मी अण्णांच्याच रयत शिक्षण संस्थेमध्ये आज कला शिक्षक म्हणून काम करतोय.
निर्विवादपणे.
बरोबर.
आणि या प्रकारे तुम्हाला कळलं की आपण चित्र चांगली काढू शकतो.
बरोबर.
मग त्याच्यानंतर काही शिक्षण वगैरे घेतलं?
मी 12वीपर्यंत कुस्तीच करत होतो.
चित्रकलेचं?
कला क्षेत्रात जाईल किंवा कला शिक्षण घेईल असं मला माहीत नव्हतं. परंतु थोडासा तापट स्वभाव, पैलवानकीमुळे असणारा तो रॅशपणा माझ्या अंगामध्ये होता आणि थोडंसं माझ्या मोठ्या भावाबरोबर माझी खूप काळजी किंवा लाड करत होते माझे घरचे सगळेच. परंतु थोडंसं आमचं दोघांचं असंच काहीतरी खटके उडले आणि बरोबर म्हणजे आपल्या जीवनात जे परमेश्वरानं संचित ठेवलं ते आम्हाला मिळत असतं किंवा अपघातानं आपण म्हणतो, परंतु हे सगळं संचित जे आहे ते ईश्वरानं आपल्या ठेवलेलं असतं आपल्या भाग्यामध्ये. आणि त्याच वेळेला माझे मामे भाऊ कॉलेजची एक जाहिरात घेऊन आले कला मंदिरची आणि मला म्हटले की तुझी चित्रकला चांगली आहे, तू या कोर्सला जातोस का? आणि तेव्हा मी ठरवलं ठीक आहे म्हटलं जातो. घरात तर मला आता ठीक आहे म्हटलं नाही, मला बाहेर पडायचंच आहे. आणि जेव्हा मी कला मंदिरला ॲडमिशन घेतलं आणि एक दोन मी पहिल्यांदाच गावातून बाहेर पडलो होतो, माझ्या घरापासून लांब गेलो होतो आणि तेव्हा तिथं राहणं हे मला अवघड जात होतं. आणि म्हणून माझ्या गावाकडचे मित्र संजू महाजन आणि वसंत मोहिते हे दोघं मित्र 1-2 आठवडे माझ्यासोबत राहत होते कोल्हापुरात.
बरं बरं, सोबत करायला आले होते.
आणि <laughs> आणखी अशा प्रकारे माझी कला शिक्षणाची सुरुवात झाली.
हं.
परंतु 1-2 महिने गेले तेव्हा माझ्या त्या वर्गातले 3-4 विद्यार्थी सोडून गेले की हे आपणाला काही जमणार नाही.
हं. हं. हं.
आता माझी अशी पंचायत झाली की मी घरातून रागवून बाहेर पडलोय, स्वतःच्या इच्छेनं बाहेर पडलोय आणि आता परत पळून जाणं आपणाला जमणार नाही म्हणून परत पळून जाणं हे मला शक्य नव्हतं. कारण पैलवानकीनं आम्हाला जिद्द, कष्ट, परिश्रम करण्याची एक सवय लागली होती आणि ज्या अवघड गोष्टी आहेत ते मात्र नक्की करायचं आणि त्यात यश मिळवायचं हे मला कुस्तीने दिलेले धडे आहेत.
हं. हं.
आणि त्यामुळं ह्या क्षेत्रात पण मी ठरवलं की कष्ट करत राहीन आणि असं कष्ट करेन की या क्षेत्रातही माझं नाव मी नक्की करेल. आणि आज ते होताना खूप समाधान वाटतंय की कुस्ती ही माझी जडणघडण केली, मला कष्ट करायची ताकद कुस्तीने दिली, पण कलेनं मला एक संवेदनशील बनवलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. कसं आहे, खेळाडू असतो आणि त्या खेळाडूमध्ये स्पोर्ट्समन स्पिरिट हे त्याचं प्रॅक्टिस करताना किंवा त्या खेळाचा सराव करताना गुरूंकडून जागृत केलं जातं आणि आपोआपच ते येतं.
बरोबर.
आपण तसा सराव करत असताना तिथं माघार घेणं आपल्याला मान्य नसतं.
नसते.
एकतर जिंकायचं किंवा हरायचं, मात्र लढायचं.
बरोबर. हां, हारजीत हा भाग कुस्तीमध्ये खरंच मी नशीबवान आहे की कुस्तीसारखी मैत्री किंवा कुस्तीसारखा गेम कुठेही नाही असं मला वाटतं.
हं. बरोबर आहे.
कारण आखाड्यात आल्यानंतर आम्ही एकमेकाशी खेळाडू वृत्तीनंच खेळत असतो आणि जी काही मैत्री आहे ते आखाड्याच्या बाहेर आल्यानंतर आम्ही तेवढीच प्रामाणिकपणे निभावत असतो.
हं. नक्की, नक्की. आणि खेळाडू हा प्रामाणिकच असतो.
अगदी बरोबर.
खेळामध्ये कुठेही चापलूसपणा चालत नाही आणि प्रामाणिकपणा हे खूप मोठं देणं खेळ आपल्याला देत असतो.
नाही, अगदी बरोबर.
स्पोर्ट्समन स्पिरिट आणि खेळाशी किंवा कुठल्याही गोष्टीशी प्रामाणिक राहणं हे आपल्याला खेळामधून अगदी खूप छानपणे शिकायला मिळतं. आणि त्यामुळं तुम्ही जिथं जिथं खेळाडूंना भेटाल तुम्हाला ते चार लोकांपेक्षा वेगळेच दिसतील.
अगदी बरोबर.
आणि
आणि आत बाहेर खेळाडूंचं म्हणजे आत बाहेर काही नसतंय, जे पोटात आहे तेच त्यांच्या ओटात येत असतं.
नसतं.
परंतु आज मी कलाक्षेत्रात काम करत असताना एक लक्षात येतं की माझ्या पैलवानकीतला जो निखळपणा आहे, सच्चापणा आहे, तो इतर क्षेत्रात मला दिसत नाही.
हं. हं. मग तुम्ही म्हणालात की कलेनं तुम्हाला संवेदनशीलता दिली आणि तुम्ही कलेला स्वतःला वाहून घेतलं.
अगदी बरोबर. हो,
कुस्तीकडून तुम्ही कलेकडे वळलात.
बरोबर.
दोन्ही वेगवेगळे आहेत प्रांत खरं तर. कलेकडे वळल्यानंतर कसा अनुभव होता?
कलेकडे वळल्यानंतर थोडंसं वाचनाची पण मला सवय लागली. मला माझं जे मित्रांचं सर्कल आहे ते चांगलं आहे.
हं, हं.
मला त्या सर्कलमधून साहित्यिक चांगले भेटले. माझ्या जीवनामध्ये विठ्ठल वाघांसारखे दैवत मला भेटले.
हं.
आणि मी वाचन करायला लागलो. वाचनानंतर मला समजायला लागलं. वि. स. खांडेकर सरांची सगळी पुस्तकं वाचून काढायला लागलो.
बर.
खरं तर एवढी पुस्तक त्यांची सगळी वाचन करत असताना खूप सेन्सिटिव्ह झालो, हळवा झालो. आणि मग हे करत असताना कलाक्षेत्रात एक स्वतःची शैली पाहिजे किंवा आपलं वेगळेपण पाहिजे, तर त्या कलेला महत्त्व आहे.
बरोबर आहे.
नाहीतर सगळेच एकसारखं असेल तर त्यात काय महत्त्व नसतं आणि मग तो सगळ्यांच्या बरोबर सारखाच ठरत असतोय. मग आपलं वेगळेपण काय हे वाचनातून मला समजायला लागलं की स्वतःची शैली पाहिजे. मग सगळेच जण कॅनव्हासवरती पेंटिंग करतात. खरं तर मी एवढा भाग्यवान आहे, शिराळ्यासारखा निसर्ग संपन्न मला तालुका मिळाला.
बरोबर.
आणि मग मी ठरवलं की या निसर्गाची संगत करून, कारण निसर्ग हा असा आहे आपल्याला भरभरून देत असतोय, फक्त आपली झोळी चांगली पाहिजे घेण्याची. आणि मग पिंपळपान आणि या पिंपळपानावरती पोर्ट्रेट करायला सुरुवात केली.
नक्कीच. बर.
कॅनव्हासवरती सगळीच कागदावरती चित्र काढतात, मग आपण काहीतरी वेगळं करू म्हणून पिंपळपानावरती मी पोर्ट्रेट करायला लागलो. आणि हे करत असताना पिंपळपानानं मला एवढं नाव दिलं की माझं एक प्रदर्शन नाशिक येथे सुरू असताना त्या प्रदर्शनातला नाना पाटेकरांचा एक फोटो काढून त्यांच्या मित्रांनी त्यांना पाठवला आणि लगेच काही क्षणात नानांचा मेसेज आला छान म्हणून. तरी मी हुरळून गेलो नाही, कारण त्यांच्या मित्रांनी तो फोटो काढून पाठवलेला होता त्यांच्या मोबाईलवरती. ठीक आहे, त्यांना रिप्लाय द्यायचा म्हणून नानांनी दिला असेल, कारण माझं एक आहे कुस्तीमुळं की आम्ही लगेच हुरळून जात नाही किंवा काय नाही, आम्हाला जमण्याशी राहणं आवडतं, त्यामुळं मी काही हुरळून गेलो नाही. मी म्हटलं ठीक आहे, छान म्हटलं, आणि मी ह्या भावना काही बोलून दाखवलं नाही, पण ठीक आहे म्हटलं छान. आणि काही वेळानंतर मला एक अननोन नंबर असं फोन आला, परंतु आम्ही दुपारी 2-2:30 वाजल्यामुळं जेवलो नव्हतो, आम्ही त्या गडबडीत होतो. जेवल्यानंतर कॉलर IDला नाव बघितलं तर नाना पाटेकरांचं नाव दिसलं आणि माझे मित्र म्हटले पटकन सर फोन करा, नानांना फोन करा, कारण म्हटले नानांचा फोन येऊन गेल्यानंतर.
कॉल.
मग मी लगेच फोन केला तर समोरून आवाज आला, मी बोलायच्या आधीच, हा अशोक खूप छान केलं आहे ते, भेटू एकदा भेटू. अजूनही मला ते रेकॉर्डिंग आहे, कारण नाना प्रतिभावान कलावंत आहे, पण तेवढाच सरळ माणूस आहे.
हां.
त्यांना जर आवडलं तरच दाद देतात, नाही तर तोंडावर सांगतात नाही चांगलं.
करेक्ट आहे.
आणि ही दाद माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि एवढंच नाही तर एक असाच प्रसंग लोणावळा येथे एक कार्यक्रम आमच्या मित्राने घेतला होता. त्या कार्यक्रमासाठी बाबासाहेब पुरंदरे आले होते आणि तेव्हा मी बाबासाहेब पुरंदरेंचं एक पेंटिंग पिंपळपानावरती घेऊन गेलो होतो. ते बघितल्यानंतर बाबासाहेबांनी माझ्या पाठीवरती हात टाकले आणि त्यांनी मला त्या थरथरत्या हाताने, त्यावेळी मला वाटते त्यांचं 90 असेल वय, आणि थरथरत्या हाताने खूप सुंदर असं मला त्यांनी अभिप्राय दिला आणि मला सांगितलं, बाळ तू माझ्या घरी जेवायचं.
बापरे! क्या बात है!
अगं हे जे प्रसंग आहेत ते खूप माझ्यासाठी मला प्रेरणा देणारे आहेत.
या सगळ्या प्रतिक्रिया खूप मोलाच्या आहेत तुम्हाला आणि ते तुम्हाला प्रोत्साहन देत राहिल्या नेहमीच आणि त्यातून तुम्हाला अजून काहीतरी नवीन करावं असं वाटलं.
आपल्याला नेहमी
मग कसं आहे माहिती आहे का, निसर्ग आपल्याला देत असतो, भरभरून देत असतो. निसर्गसुद्धा स्वतः कलाकृती घडवत असतो, त्याच्याकडून आपोआप आपसूक त्या घडलेल्या असतात, मात्र नजर पाहिजे ती बघण्याची आणि त्यासाठी कलाकारच पाहिजे. त्या कलाकाराची नजरच ती निसर्गाची कलाकृती ओळखू शकतो किंवा यातून काय निर्माण होऊ शकतो हे एक कलाकारच जाणतो. तर पिंपळ पानानंतर मग पुढे तुम्ही काय काय केलं?
त्यातून पिंपळ पानावर नाव मिळत गेला. अनेक दैनिकांनी आर्टिकल माझ्यावरती छापली, न्यूज चॅनलनी बातम्या केल्या. मग पैलवानकीत कसं होतं आमच्या की ह्या चांगल्या पैलवानला एकदा पाडला ना, मग मग वस्ताद म्हणायचे तेच घेऊन बसा नाही, चल याच्या पुढचं दुसरं पोरगं चांगलं पाड. ती शिकवण होते. मग आता परत मलाही असं वाटायला लागलं की तेच तेच पिंपळपान, मग आपण वेगळं काहीतरी करू. मग शालेय जीवनात मला असं फळ्यावरती फळा पुसल्यानंतर ज्या रेगोट्या असायच्या त्यात एखादी कलाकृती दिसायची किंवा भिंतीवरती असलेल्या टेक्चरमध्ये पण कलाकृती दिसायची. खरं तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एक तरी ईश्वरानं कला दिलेली आहे, फक्त ती स्पार्क होणं गरजेचं आहे. आणि ती स्पार्क झाली त्यातून आपणाला पुढं जाता आलं पाहिजे किंवा त्या कलेला असं मोल्ड करत आपण आपला, तसं माझं झालं की मग हे लाकडामध्ये असे वेगवेगळे आकार दिसायचे. आणि एक असा प्रसंग घडला की माझे वडील एक लाकूड हातात घेऊन घरी येत होते जळणासाठी. मी त्यांच्या बघितलं तर मला ते कुत्र्याचा आकार दिसला आणि ते कुत्रं म्हणजे भुंकणार असं, जबडा उघडलेला, कान दोन बावरे आणि पाय पाठीमागं शेपूट. ते पहिलं माझं काष्ठशिल्प ते केलं मी तयार. आणि माझ्या काष्ठशिल्पाचे एक वैशिष्ट्य की मी जोडकाम काय केलेलं नाही, जे नैसर्गिक आकार आहेत ते त्याचं वैशिष्ट्य आहे प्रत्येक काष्ठशिल्पाचं. आणि ते मला लाखो करोडो रुपये आज मिळवून देतील, पण मी माझा अवयव असतात ना आपल्या शरीरातले, तसे ते मला वाटतात जर मी ते विकले किंवा ते त्यांना बाजूला केलं तर माझं जगणं हे जगणं राहणारच नाही.
बापरे, म्हणजे प्रत्येक कलाकृतीमध्ये तुम्ही मन ओतून काम करता आणि तुम्हाला निसर्गामध्ये जे काही दिसतं त्यातून तुम्ही कला घडवता.
अगदी
बऱ्याच वेळा असा प्रोफेशनल विचार केला जातो की हां, आपल्याला जर हे सगळं इतरांपेक्षा वेगळं जमतंय तर यातून का आपण आपली काही कमाई करू नये.
बरोबर.
पण असं न करता तुम्ही त्यांच्यावरती प्रेम इतकं करता की तुम्ही ते वेगळंच होऊ देत नाही स्वतःपासून. मग हे सगळं ठेवता कुठे एवढं?
आता मी मगासपासून सांगतोय की मी खरंच भाग्यवान आहे. मला आईवडील चांगले लाभले, मित्रमंडळी चांगले लाभले, माझे भाऊ, मोठे भाऊ चांगले लाभले, वहिनी असतील, माझी पत्नी असेल की जिनं मला आजपर्यंत हे सगळ्या गोष्टीमध्ये खूप सपोर्ट केला. तिच्याशिवाय मला हे काय करता आलं नसतं असं वाटतं.
नक्कीच.
की ही सगळ्या कलाकृती घडवत असताना तिची जपणूक आणि त्यांना व्यवस्थित ठेवणं हे माझ्या पत्नीचं काम आहे.
क्या बात है!
माझी मुलं ते करतात.
हां.
आणि माझ्या वडिलांनी, मी ज्यावेळी खेळाडू म्हणून होतो त्यावेळी आलेली मित्रमंडळींना तिथं राहायला मिळावं म्हणून एक खोली बनवलेली होती.
अरे वा!
त्या खोलीतच मी काही दिवसांनी माझी आर्ट गॅलरी केली आणि त्या आर्ट गॅलरीमध्येच मी पेंटिंग आणि काष्ठशिल्प अशी रचना केलेली होती.
हां.
आणि अशा पद्धतीनं ती काष्ठशिल्प आणि पेंटिंगची खूप छान ग्रामीण भागातलीच पहिलीच आर्ट गॅलरी असेल आपली, की ज्या आर्ट गॅलरीला चांगले चांगले मोठमोठ्या साहित्यिकांनी भेटी दिलेल्या आहेत.
कुठे आहे?
चिंचोली इथं. फक्त आता झालं कसं, माझे आई वडील 3 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आता घरी आई वडील होते त्यामुळं येणाऱ्या पर्यटकांना ती गॅलरी बघायला मिळत होती. परंतु आता एक दुःख होतं की माझ्या घरी जर आता माझी पत्नी आणि 2 मुलं आहेत, ती शाळेला आणि पत्नी जर शेताला वगैरे गेली तर आलेल्या पर्यटकांना ती गॅलरी बघता येणार नाही. आणि एवढ्या लांबून म्हणजे लांबून लांबून येणाऱ्या पर्यटकांना तिथं आल्यानंतर जर ती बघायला मिळाली नाही तर नाराज होऊन जातील. म्हणून त्यांचं मन जपण्यासाठी मी सध्या आर्ट गॅलरी बंद ठेवलेली आहे.
बरोबर.
परंतु नक्कीच सांगलीच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं कलादालन तुम्हाला काही वर्षात बघायला मिळेल.
खूप छान. तुम्ही पहिल्यांदा पिंपळपानावरती पेंटिंग करायला लागला किंवा कलाकृती बनवायला लागला. पिंपळपान अतिशय नाजूक असतं खरं तर.
बरं.
कसं काय त्यावरती काय टेक्निक आहे तिथं?
आता पिंपळपान यावरती पेंटिंग करत गेला, कारण गायक कसं जसं रियाज करत असतो आवाजाचा, तसं हे पिंपळपान जरी नाजूक दिसायला असला तरी त्याची जाळीवर कशा हाताळायला पाहिजे हे शिकत गेलो. फक्त चित्रच काढत गेलो नाही तर ते पान सडवायचं कसं, त्याचा वापर चित्र काढताना कसा करायचा. आता पानामध्ये पण खूप फरक आहेत. जसे माणसं दिसायला जरी सगळ्यांचे दोन डोळे आहे वगैरे, तरी माणसांची प्रवृत्ती वेगळी असते. तसंच पानांतलं पण जी पानाची ठेवण आहे किंवा जाळे आहे ती पण वेगवेगळी आहे.
हो.
आणि मग पान कशा पद्धतीने धरलं पाहिजे, त्याच्यावरती कसे पेंटिंग केलं पाहिजे, आणि म्हणजे वेगवेगळ्या ऋतूमध्ये पानावर त्या पेंटिंग करताना पण वेगळे अनुभव येतात. कारण zero brush, double zero brush, आणखी मग उन्हाळा जर असेल तर आपल्या पॅलेटवरून रंग पानापर्यंत येईपर्यंत काही वेळेला सुकला जातो, कारण एवढे ते कमी, कारण त्या जाळीमध्ये रंग तर अडकले नाही पाहिजे, फक्त जे केसापेक्षा लहान तंतू आहेत त्याच्यावरती रंग बसतात.
हो, हो, हो.
आणि तुम्ही जर पेंटिंग बघितलं तर आरपार तुम्हाला पिंपळ पानाच्या पलीकडनं दिसणार, पण कुठल्याही जाळीमध्ये तुम्हाला रंग अडकलेला दिसणार नाही.
बापरे!
एवढं ते बारकाईनं काम करायची सवय मला कुस्तीमुळेच लागली. कारण कुस्तीमध्ये हे कष्ट करण्याची किंवा स्वतःमध्ये बदल करण्याची किंवा कुठल्या वेळेला कुठला डाव टाकायचा ही जे हजरजबाबीपणा असतो ना, तसंच कलेमध्ये पण मी ते शोधत गेलो की शरीराला ती सवयच लागली.
बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे.
बारीक शरीर हां, टिपायचं ती सवयच लागलेली आहे.
हं, हं, हं. कारण प्रत्येक ऋतूमध्ये ते पान वेगळं असतं हे म्हणालात हे अगदी खरं आहे. उन्हाळ्यामध्ये ते जास्त वाळलेलं असतं आणि ते जास्त नाजूक होतं आणि त्यावेळी त्याला हाताळताना खूप काळजी घ्यावी लागत असणार आहे.
बरं. खूप हां.
पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये ओलसरपणा असणार आहे.
ओलसरपणा, बुरशी वगैरे येणं असा प्रकार.
बुरशी वगैरे आणि त्याचा रंग बदललेला असणार आहे.
हां.
मग ही सगळी पानं तुम्ही कुठून कशी गोळा केलीत आणि
आता त्यामध्ये पण खूप मजा आहे.
हां.
आता आपल्या ग्रामीण भागातली जी पानं आहेत ते हार्ड आहे, हार्ड वातावरणातले आहेत.
हं. म्हणजे हार्ड म्हणजे काय?
हार्ड म्हणजे ती पानं सडत नाहीत लवकर.
बरं.
आणि समजा एखादा भाग सडलेला नाही, त्यासाठी आपण पान तसंच अजून सडवत ठेवलं तर पहिली तयार झालेली जाळी ती खराब होऊन जाते.
हं. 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 बरं.
परंतु मुंबईमध्ये दमट हवा वातावरणामध्ये हां, तिथं वाढलेली जी पिंपळाची पानं आहेत ती मी तिकडून घेऊन येतो.
ओलसर आवाज. हं.
मग मेमध्ये किंवा दीपावलीमध्ये मुंबईला जाणं होतं माझं, किंवा माझे काही मित्र आहेत त्यांना माहीत आहे, मी मग माझ्यासाठी खास ती मोठमोठी पानं घेऊन येतात.
हां. हां, हां, हां.
काही मोठी पानं एवढी आहेत की बघितल्यानंतर काही ना पटत नाही ते की पिंपळाचं पान आहे, म्हणजे अशी आहे.
की हे पिंपळाचं पान आहे. तयार केलेलं आहे, आर्टिफिशियल आहे असा भास व्हावा.
हां हां, असं वाटतं बऱ्याच जण.
इतकी मोठी.
आणि त्यामुळं ते आता पाण्याचं पण मी असं अभ्यास केला की कुठलं पान आपल्याला उपयोगी आहे का, म्हणजे पेंटिंगसाठी कुठलं आहे, कुठलं वापरायला पाहिजे, ते कसे सडवायला पाहिजे, हे सगळं.
हं, हं, हं. हं. ते कसं सडवायचं कसं? त्याची काय प्रक्रिया असते?
तेच पाण्यामध्ये असं सडवत ठेवूनच हे करतोय मी. हो.
पाण्यामध्ये ठेवायची का ती? आपोआप सडतात मग ती.
हां, बरोबर.
मग त्याचं ते सगळं वरचं लेअर निघून जाऊन एक जाळी राहते आणि मग ती पाण्यातून काढून मग ती वाळवायची आणि मग त्यावरती ओलं असताना पेंटिंग करता का वाळलं असताना?
हां. बरोबर. नाही, नाही, नाही. जाळे पूर्ण ते तयार करून हां, वाळून दिलं.
वाळू द्यायची आणि मग त्याच्यावरती कुठले रंग वापरता तुम्ही?
त्याच्यावरती मग तिथं पण आहे की वेगवेगळे प्रकार म्हणजे प्रयोग करणं.
हां, कारण रंगाचे प्रकार भरपूर आहेत.
हां, हां. ऑइल कलर आहेत, पोस्टर आहेत, वॉटर कलर आहे.
हां. हां. हां, हां.
मग त्यामध्ये पण प्रयोग करण्याची सवय सतत.
हां, हां.
मग असे सगळे वेगळे रंग वापरत असते.
मग ऑइल बेस आणि वॉटर बेस दोन्ही कलर वापरून तुम्ही त्यावरती पेंटिंग करतात आणि त्याचे इफेक्ट वेगवेगळे असतील मग.
हां, हां, हां. केलेले आहेत, केलेले आहेत. हो, हो. शिवाजी सावंतांचं मी ऑइलमध्ये केलं होतं.
हां. मग ते तुमच्याकडेच आहे?
आहे. म्हणजे त्यामध्ये जे मी आजपर्यंत पेंटिंग केले, एकही जे चुकलंय आणि मग खराब झालंय म्हणून मी परत दुसरं काढा घेतलं असं कधीही झालं नाही.
हं.
जे घेतलं ना पान, ज्याच्यावरती मी पेंटिंग केलं ते फायनल.
अरे वाह!
म्हणजे कधीही त्यामध्ये दुरुस्ती नाही, नाही, नाही.
पिंपळ पान पण वाया घालवलं नाही.
हे एक समाधान वाटतं की तेवढ्यापर्यंत आपण कष्ट करत पोहोचलो की यात दुरुस्ती नाही का.
हं. हं, हं, हं.
मग बाळासाहेब ठाकरेंचं, ज्यांच्यावर मी खूप प्रेम करतो त्या माणसावरती, त्या व्यक्तीवरती.
हं.
मी त्यांचे पेंटिंग करत असताना त्यांचे डिटेल्स एवढे टिपले त्या पानामध्ये, एवढ्या जाळीमध्ये बारीक ह्याच्यावरती, त्यांच्या कपाळावरती असणारा छोटासा हे आहे असा काय म्हणतो आपण चामखीळसारखा तो स्पॉट असेल किंवा त्यांच्या हातावरती पडलेल्या सुरकुत्या असतील, त्यांच्या त्या नेहरू शर्टच्या असलेली छोटीशी बटणं आहेत, रुद्राक्षाच्या माळा आहेत, त्या माळ्यावरचे टेक्चर किंवा त्या माळेचं पडलेले कपड्यावरतील शाडो, हे बारीक सारीक एवढे टिपले.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं, हं. माळा आहे. हं. हं, हं. हं.
त्याचसारखं आम्ही अण्णांचं म्हणजे नागनाथ अण्णांचं, क्रांतीवीर नागनाथ अण्णा, हां, त्यांचे बारीक सगळे म्हणजे ते सवयच लागले बारीकपणा त्यांचं ते व्यक्तिमत्व त्या पेंटिंगमधनं उतरवायचं.
हं, हं. नाही कळत. हं.
आणि अण्णांचा असणारा खाकी शर्ट, त्यांचा असणारा एक करारी चेहरा आणि त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण खूप छान होतं त्या अण्णांच्या, आणि त्यांच्या कपाळावरती पडलेल्या आट्या सिरकुत्या आणि त्यांना पुजलेला नाम जो होता म्हणजे असं हे सगळे बारीक त्यांचं असणारं चामखीळ चेहऱ्यावरती ते खूप सुंदर असं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि ते बघितल्यानंतर अण्णांना भेटलो मी आणि ते पेंटिंग दाखवलं आणि ते बघितल्यानंतर अण्णांना सांगितलं, हे बघा, हे तुमच्या चेहऱ्याला चामखीळ पण मी टिपलं.
<chuckles>
आणि तेव्हा अण्णांच्या न कळत डोळ्यात पाणी आलं. अण्णा खूप हळवे झाले होते शेवटच्या काळामध्ये.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांनी मला मग सतत नारळ पाणी पित असायचे, मग त्यातलं एक ग्लास मला नारळ पाणी दिलं. त्यानंतर त्यांच्या सेवेला एक होता माणूस, त्याला बोलवून घेतलं, एक दुधाचं मोठं ग्लास प्यायला दिलं. हां हां.
पैलवान म्हणून.
आणि ते आमच्या चर्चा गप्पा सुरू होता.
<laughs>
खरं मी खूप भाग्यवान समजतो अशा लोकांचा मला सहवास लाभला किंवा त्यांचा आशीर्वाद लागला. त्यानंतर मग आम्हाला जेवायला लावलं त्यांनी, जेवल्याशिवाय आम्हाला सोडलं नाही त्यांनी. आणि त्याच वेळी त्यांच्या वाळव्याला राष्ट्रपती आपल्या प्रतिभाताईंचा दौरा होता आणि अण्णांच्या आणि माझा नंबर त्या सेवकाने घेतलेला होता.
हं, हं.
आणि त्या दौऱ्याच्या वेळी घरी मी शाळेत होतो ना, अण्णांचा फोन माझ्या घरी गेला की असं असं अशोक असला तर पाठवून देते प्रतिभाताईंना.
हं.
आणि त्याच वेळी दौऱ्यावेळी छान बातमी छापली होती प्रतिभाताई आणि अण्णांची.
अण्णांची.
परंतु मी त्यावेळी शाळेत होतो, त्यामुळं काय प्रतिभाताईंची माझी भेट झाली
हं, हं, हं. भेट झाली नाही. पण या पिंपळपानावरच्या जे तुम्ही आर्ट करता त्याच्या डिटेलिंगमध्ये तुम्हाला फार इंटरेस्ट आहे. म्हणजे करताना उगाच आपलं काहीतरी काढायचं नाही, पण जसं आहे तसं तिथं उतरवण्याचा प्रयत्न तुमचा असतो.
नाही. नाही, अगदी बरोबर.
आणि त्या व्यक्तीला ते दाखवल्यानंतर आपसुकच त्या व्यक्तीला पण आश्चर्य वाटत असेल की अरे एवढं डिटेलिंग.
हां. आणि हे टिपत असताना कसं असतंय, कलावंत आणि जो पेंटर म्हणतो आपण, जो बघून काढतो, ह्यात फरक आहे.
हं, हं. हं. हं, हं.
जो कलावंत आहे तो तुमच्या दिसण्यापेक्षा तुम्ही असणं टिपत असतो.
नक्कीच.
आणि पेंटर तुमचं दिसणं टिपत असतं.
बरोबर.
तर तुमचं व्यक्तिमत्व काय आहे आणि त्या पेंटिंगमधून उतरलं पाहिजे. तुम्ही कुठं राहता, ग्रामीण भागात राहत असाल तर तुमचा चेहरा नक्कीच राकट असणार आहे.
नक्कीच.
कारण तिथल्या वातावरणानुसार तसं तुम्ही घडत जात असता.
निसर्गामध्ये जास्त राहणं होत असतं.
अगदी बरोबर. आणि त्यानुसार आपला चेहरा बनत जातो. एवढंच नव्हे तर आपण कुठल्या क्षेत्रात काम करतोय तसा आपला चेहरा बनत जातो.
बर.
आता तुम्ही हे जे क्षेत्र आहे, तुमच्या क्षेत्रात काम, तुम्ही ज्या वातावरणात इथं राहताय, थांबताय किंवा काम करताय, तिथं एसी आहे, सगळं थंड आहे, तर तुमचा चेहरा एकदम सॉफ्ट असा होणार किंवा तुमच्या चेहऱ्यावर असलेला तो
एक वेगळा ग्लो असतो.
आणि माझ्या ग्रामीण भागातली शेतात राबणारी स्त्री असेल, तिचा राकट चेहरा, रापलेलं शरीर, ते उन्हानं काळं पडलेलं.
नक्कीच.
तसंच मी माझ्या भागात असणारा धनगरवाडा आहे, तिथल्या लोकांची मी बरेच पेंटिंग केले. मला त्यांचं कष्ट आवडतं.
बरोबर आहे.
की बरेच मॉर्निंग वॉकला जातात, 1 किलोमीटर जरी चालली तरी थकतात, परंतु हे धनगरवाड्यावरची माझ्या भागातल्या जे इकडे शाहूवाडी तालुक्यामध्ये धनगरवाडे आहेत वेगवेगळे बरेच, तर जवळ 50-60 किलोमीटर डोक्यावरती मोळी लाकडाची घेऊन चालत येतात. ती लाकडं मोळ्या विकणारे, करवंद विकणारे, जांभळ करवंद हे विकणारे, रानमेवा विकणारे ही धनगर माझ्या भागात आहे.
अच्छा.
आणि मग त्यांचे कष्ट किंवा त्यांचा निरागसपणा. आता समजा त्यांना तिथून इकडं सांगलीला यायचं असेल तर ते काहीतरी ठराविक शासनाची ठरलेली तिकीट असेल, समजा 100 रुपये असेल, तर ते म्हणणार हे माझ्याकडे 70 रुपये एवढं घ्या की दादा.
<laughs> निरागस आहेत, बरोबर आहे.
म्हणजे एवढी निरागस आहेत.
परिस्थितीनं गांजलेली आहेत आणि ते निसर्गाच्या सानिध्यात राहतात, निसर्गामध्ये राहतात. ते बघा तुम्ही कुठेही बसलेले असतात, जमिनीवर बसायला त्यांना कधी काही वाटत नाही, ते निभावून नेत असतात स्वतःला.
आता याच्यावरती मी एक बोलतो, मी बऱ्याच वेळा आवर्जून हे धनगरवाडे फिरत असतो, बघत असतो. सगळ्यात सुखी जर असेल कोण तर ती माणसं, कारण ती निसर्गाशी एकरूप होऊन जगतात, आणि शहरातली माणसं आहेत ना, निसर्गाला संपवून ती त्या शहरातनी वाढत आहात, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम त्यांना एवढे भोगायतात.
निसर्गाशी नाळ जोडलेली आहे. भोगायला लागतात.
परंतु म्हणजे त्या धनगरवाड्याला जरी 90 वर्षाचा आजोबा तुम्ही बघितला तर काटक आहे आणि मजबूत शरीरयष्टीचा, चांगली मानसिकता असणार आहे, कुठलेही औषध न घेता त्या वयातही खूप चांगलं त्यांची झोप लागत असते. हे कशात तर कुठलंही प्रदूषण नाही तिथलं, जे नैसर्गिक आहे भाजीपाला तो तिथं खात असतात. आता अलीकडे तुम्ही जर बघितलं आपल्या शहरामध्ये येणारा जो भाजीपाला आहे कुठल्या पाण्यावरती वाढतोय किंवा काय, आणि आजाराचे प्रमाण किती वाढलेले आहे आणि त्याचे औषध
औषधं भरपूर फवारलेली असतात, पण जंगलामध्ये ॲज it is रानभाज्या मिळतात त्याच्यावरती ते जगत असतात
अगदी बरोबर, नैसर्गिक आणि त्यांचे मोठी स्वप्न नसतात.
की जेवढं आपल्याला मिळतंय त्यात आनंदी असतात.
जेवढ्या गरजा आहेत ना त्यांच्या, तेवढ्यापुरतंच ते मिळवतात. गरजेपेक्षा जास्त मिळवण्याकडे त्यांचा कल नसतो आणि फार हाव त्यांच्यामध्ये नसते.
अगदी बरोबर. जेवढा शिक्षित माणूस झाला ना तेवढा तो असा ओरबडून घ्यायला लागला. आणि जे अजूनही बरेच अशिक्षित लोक आहेत ते समाजाचा किंवा निसर्गाचा भान ठेवून जगतात आणि म्हणून ती सुखी आहेत.
नक्कीच.
शहरातला माणूस बघा तुम्ही, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तो थांबत नाही. त्याला हाव आहे, अजून मिळायला पाहिजे, अजून मिळायला पाहिजे. ह्या गरजा स्वतः वाढवल्या आहेत लोकांनी असं मला वाटतं.
बरोबर.
निसर्गाशी जर एकरूप होऊन जर निसर्गासोबत आपण जगायला लागलो तर नक्कीच माणूस सुखी होईल.
जेवढ्या तुम्ही गरजा कमी ठेवाल तेवढं निसर्गाला तुम्ही कमी ओरबाडाल.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही तुमच्या गरजांसाठीच खरं तर निसर्गाचा ऱ्हास करत चाललाय. आणि ह्या सगळ्यांना खरं तर हे समजत असतं, उमजत असतं, कळतंय पण वळत नाही अशी परिस्थिती आहे ती. त्यामुळं खेडेगावातले लोक खूप नॅचरल जगत असतात, जंगलामध्ये राहणारे लोक खूप नॅचरल जगत असतात, निसर्गाशी एकरूप होऊन जगत असतात. निसर्ग जो आपल्याला देतो तेवढ्यात ते संतुष्ट असतात. आणि या कलेच्या निमित्तानं तुमचं सतत त्यांच्याकडे जाणं होत असणार, त्यांचा सहवास तुम्हाला लाभत असणार. तुम्हाला ज्या कला आता ह्या काष्ठशिल्प किंवा आता तुम्ही म्हणालात पिंपळपानासारखं पेंटिंग, हे सगळं जमवायला आणि त्याच्यावरती कलाकृती ज्या असतात नैसर्गिक त्या बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात सतत राहावं लागतंय. आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये आज आपण काष्ठशिल्पकार अशोक जाधव सर यांच्याशी बातचीत करत आहोत. आज या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला. बरं तर रसिकहो, याबरोबरच आजच्या कार्यक्रमातून मी अपर्णा कल्लोळ आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर आपली रजा घेत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.